श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त महाराज की जय. आज आपण श्री नवनाथ कथासार श्री मालुगा विरचित श्री नवनाथ या ओवीबद्ध ग्रंथाचे अध्यायानुसार गोष्टीरूप रूपांतर करताना आज आपण सदतीसावा अध्याय वाचणार आहोत. या सदतीसाव्या अध्यायामध्ये नागनाथास दत्तात्रेयाचे दर्शन, नागनाथ मच्छिंद्रनाथ यांची भेट आपण या सदतीसाव्या अध्यायामध्ये पाहणार आहोत. अध्याय सदतीसावा. वटसिद्ध नागनाथाने मागे ठरविल्याप्रमाणे दत्तात्रेयाची भेट व्हावी म्हणून अन्नछत्र घालण्यास सुरुवात केली आणि राजापासून रंकापर्यंत व ब्राह्मणापासून अंतजापर्यंत सर्वांस सांज सकाळ भोजनाचे निमंत्रण दिले. कोणीही घरी चूल पेटवू नये असे सांगितले व भूक लागेल तेव्हा काहीही अनुमान न करता फराळास येण्याची विनंती केली. निरनिराळ्या जातीत भ्रष्टाचार होऊ नये म्हणून सर्वांची स्वतंत्र व्यवस्था ठेवली होती. त्यामुळे गावात कोणीच स्वयंपाक करीत नसे. अन्न घरी घेऊन जाण्यासाठी मनाई नव्हती. त्यामुळे गावात सर्वांच्याकडे सिद्धान्नच भरलेले होते. हा समाराधनेचा समारंभ सतत एक महिन्यापर्यंत चालला होता. त्यामुळे पहिलेच दिवशी दत्तात्रेयास भिक्षेस मारामार पडली. त्या दिवशी <clears throat> तो कुत्सित रूप घेऊन भिक्षा मागत होता. तो जेथे जाई तेथे लोक त्याला सांगत, अरे भीक का मागतोस? आज गावात मोठे प्रयोजन आहे, तिकडे का जात नाहीस? तिकडे तुला उत्तमोत्तम पदार्थ मिळतील. पक्वान्नांचे जेवण सोडून घरोघर कदान्न मागणारा तू वेडाच दिसतो आहेस. आम्हा सर्वांना तिकडे भोजनास जावयाचे आहे. मग तुझ्यासाठी कोण स्वयंपाक करणार? मग प्रयोजनाचा बेत कसा आहे ते बघण्यास दत्तात्रेय स्वतःच तिकडे गेला व त्याने पाकनिष्पत्ती कशी होते ते नीटपणे पाहिले. ते अन्न सिद्धीच्याच योगे तयार होत आहे हे त्याला पूर्णपणे कळले. मग ही समाराधना कोण घालीत आहे याची चौकशी केली असता वटसिद्ध नागनाथाचे नाव त्याला समजले. तेव्हा आपल्या दर्शनाच्या इच्छेने ही हा समाराधना घालीत आहे हे त्याच्या ध्यानात आले. त्याने त्या दिवशी उपवास केला. तो तेथून तसाच परत जात असता लोकांना त्याला जेवणाचा आग्रह केला, पण ते अन्न सिद्धीचे असल्यामुळे तो तेथून निघून गेला. तो दररोज गावात येऊन सुकी भिक्षा मागे. कोणीही जास्त चौकशी करू लागला तर सांगत असे की मी भिक्षेच्या अन्नाखेरीज इतर अन्न सेवन करीत नाही. नंतर काशीत जाऊन भोजन करीत असे. याप्रमाणे एक महिना लोटला. नागनाथाने विचार केला की अजून स्वामींचे दर्शन का होत नाही. मग त्याने ग्रामस्थ मंडळीस विचारले की गावात कोणी भिक्षा मागावयास येतो काय? त्यावर लोकांनी सांगितले, एक जण नियमितपणे भिक्षा मागण्यास येतो, परंतु त्याचा नियम भिक्षान्न सेवनाचा असल्याने तो इकडे जेवत नाही. गावात इतरत्र शिजलेले अन्न मिळत नसल्याने तो कौरान्न मागतो. मग तो भिक्षेकरी पुन्हा कोणास दिसल्यास मला कळवावे, म्हणजे मी स्वतः जाऊन त्याला विनंती करीन व त्याला येथे भोजनास घेऊन येईन. असे लोकांना त्याने सांगून ठेवले. त्यावेळेस त्यांना असेही सुचवले की त्याला कोणी कोरडी भिक्षाही घालू नये. तेथील अन्नाचीच त्याला स्पष्टपणे सांगून भिक्षा घालावी व ती त्याने न घेतल्यास मला ताबडतोब कळवावे. असे सांगून त्यांना सिद्धीचे पुष्कळ अन्न दिले. पुढे दत्तात्रेय भिक्षा मागण्यास गेला असता हे अन्न नाथाकडचे आहे असे सांगून लोक त्याला वाढू लागले, परंतु ते अन्न तो घेईना. मग ते आपल्याकडचे कोरडे धान्य घालू लागले, पण संशयावरून तेही तो घेईना. इतक्यात कोणीतरी नाथाकडे जाऊन त्याला हे वर्तमान कळविले. ते कळताच तो तत्परतेने निघाला. लोकांनी त्याला लावूनच तो भिक्षेकरी दाखविला लांबूनच तो भिक्षेकरी दाखविला. त्याबरोबर नाथाने त्याचे जवळ जाऊन त्याच्या पायावर मस्तक ठेवले व मग पुष्कळ दिवस आपण माझा समाचार न घातल्याने मी अनाथ झालो आहे, आता तरी माझ्यावर कृपा करावी अशी विनंती केली. त्याची तीव्र भक्ती पाहून दत्तात्रयाने त्यास उठवून हृदय धरले व तोंडावरून हात फिरवला. तसेच त्याच्या डोळ्यातील अश्रू पुसले व त्याला एका बाजूला नेले. तेथे त्याच्या मस्तकी वरदहस्त ठेवून कानात मंत्र सांगितला. ती आत्मखूण पडताच तो ब्रह्मपरायण झाला व त्याच्या अज्ञानाचा समूळ नाश झाला. दत्ताचे स्वरूप पाहताच त्याला परमानंद झाला व तो त्याचा त्यांच्या पाया पडला. त्यास स्वामीने मांडीवर बसून त्याचा पूर्वजन्मकथा सांगितली व तू ऐरोहोत्र नारायणाचा अवतार असल्याचेही मी तुला सिद्धी दिली होती असे सांगितले. तुझी भेट घेण्याचे फार दिवसापासून मनात होते, पण प्रारब्धानुसार योग असल्याशिवाय हे कसे घडले असते असे म्हणाला. मग ते उभयता तेथून काशीस जाण्यास निघाले. जाताना दत्ताने यानमंत्राने भस्म मंत्रून नाथांच्या कपाळी लावले व ते निमिषार्धातच काशीस जाऊन पोचले. तेथे नित्यनेम उरकून एका क्षणातच ते बद्रिकाश्रमात गेले. शिवालयात दत्तात्रेयाने उमाकांताची भेट घेतली. भेट झाल्यावर तुझ्याबरोबर दुसरा कोण आहे अशी शिवाने चौकशी केली. तेव्हा दत्तात्रेयाने हा नागनाथ ऐरोहोत्र नारायणाचा अवतार आहे अशी सांगितल्यावरून शंकराने त्यास नाथ दीक्षा देण्याची सूचना केली. ती दत्तात्रयाने तत्काळ कबूल केली. मग नागनाथासह दत्तात्रेय तेथे सहा महिने राहिले. तितक्या अवकाश अवकाशात दत्ताने नाथास सर्व विद्यात चौसष्ट कलात निपुण केले. मग नागश्वत्थी जाऊन सर्व साधने सिद्ध करून घेतल्यावर दत्ताने त्यास परत बद्रिकाश्रमात तपश्चर्येत बसविले व नाथ दीक्षा दिली. तेथे त्याने बारा वर्षे तपश्चर्या केली. नंतर त्याने मावंदे करून देव, ऋषी इत्यादी सर्वांना संतुष्ट केले. त्या सर्व देवांनी अनेक वर दिले. नंतर सर्वजण आपापल्या स्थानी परत गेले.
पुढे दत्तात्रेयाने नाथास तीर्थयात्रेस जाण्याची आज्ञा दिली. त्यानुसार त्याच्या पाया पडून नाथ तीर्थयात्रेस निघाला व दत्तात्रेय गिरनार पर पर्वती गेला. नागनाथ तीर्थयात्रा करीत बालेघाटास गेला. तेथे अरण्यात राहिला असता गावोगावचे लोक त्याच्या दर्शनास येऊ लागले. त्यांनी त्यास तेथेच राहण्याचा आग्रह केला व पुष्कळ जण त्याच्याजवळ येऊन राहू लागले. त्या गावचे नाव वडवाड असे ठेवले. पुढे एक दिवस मच्छिंद्रनाथ तीर्थयात्रा करीत असता त्याच गावात गेले. तेथे नागनाथाची कीर्ती त्याच्या कानावर आली. मच्छिंद्रनाथ त्याच्या दर्शनास निघाला. तो दरवाजातूनच आत जाता असता दाराजवळील शिष्यांनी त्यास आत जाण्याची मनाई केली. ते म्हणाले, नाथ बाबा, पुढे जाऊ नका. आम्ही नागनाथाच्या परवानगीने तुम्हास दर्शनास नेऊ. त्यांच्या परवानगी वाचून आत जाण्यास मनाई आहे. हे भाषण ऐकून तो संतापला. देवाच्या अथवा संतांच्या दर्शनास जाण्याची कोणालाही मनाई नसावी अशी पद्धत असता येथे हा सर्व दांभिक प्रकार दिसतो असे मनात आणून मच्छिंद्राने त्या सर्वांस ताडन केले. ते पाहून नागनाथाचे इतर सातशे शिष्य धावून आले. पण त्या सर्वांस त्याने स्पर्शास्त्राच्या योगे जमिनीस खिळविले व तो प्रत्येकाच्या थोबाडीत देऊ लागला. तेव्हा त्यांनी रडून ओरडून आकांत केला. मठामध्ये नागनाथ ध्यानस्थ बसला होता. तो हा ओरडा ऐकून शुद्धीवर आला. ध्यानात विघ्न आल्याने त्याचा क्रोध अनावर झाला. त्याने शिष्याची अवस्था स्वतः पाहिली. तेव्हा त्याने प्रथम गरुडवदन विद्या जपून स्वर्गात गरुडाचे बंधन केले व नंतर विभक्तास्त्र जपून आपले शिष्य मुक्त केले. ते मुक्त होताच नागनाथाच्या मागे जाऊन उभे राहिले व सर्वांचे चूर्ण करण्याचा विचार करून मच्छिंद्राने पर्वतास्त्राची योजना केली. तेव्हा विशाल पर्वत आपल्याकडे येत असल्याचे पाहताच नागनाथाने वज्रास्त्राचा जप केला. त्याबरोबर इंद्राने आपले वज्र सोडले. त्यामुळे त्या पर्वताचे चूर्ण झाले. अशा रीतीने ते दोघे एकमेकांचा पाडाव करण्यासाठी मोठ्या शौर्याने लढत होते. शेवटी नागनाथाने सर्पास्त्र भस्मून अजस्र सर्प निर्माण केले. ते येऊन मच्छिंद्रास दंश करू लागले. तेव्हा त्याने गरुडास्त्राची योजना केली. परंतु नागनाथाने पूर्वीच गरुडास बांधून घातले असल्याने मच्छिंद्राच्या अस्त्राचा उपयोग होईना. सर्पांनी मच्छिंद्रनाथास असंख्य दंश केल्याने त्यांची मरणप्राय अवस्था झाली. त्यावेळेस त्याचे गुरुचे स्मरण केले. त्याने गुरुचे स्मरण केले आणि म्हणाला, देवा दत्तात्रेया, अगदी तत्परतेने धावत ये. मच्छिंद्रनाथाने दत्तात्रेयाचे नाव घेतल्याचे पाहून नागनाथ संशयात पडला. आपल्याच गुरुचे स्मरण करीत असल्याने नागनाथ त्याच्याजवळ गेला आणि त्याची चौकशी करू लागला. तेव्हा आदेश करून मच्छिंद्रनाथाने आपले नाव सांगितले व आपण दत्तात्रेयाचे शिष्य असल्याचे कळविले. माझ्यापासून जालंधर, भरतरी, रेवण असे माझे बंधू आहेत. ह्या नागपंथात प्रथमच मीच असल्याने मी दत्तात्रयाचा वडील मुलगा आहे, अशी मच्छिंद्राने आपली हकीकत सांगि त्यास सांगितली. ती ऐकून नागनाथास वाईट वाटले. त्याने लगेच गरुडाचे बंधन सोडून गरुडास्त्राचा जप केला. तेव्हा गरुड खाली उतरला. त्याने भयभीत झालेल्या सर्व सर्वांनी विष शोषून घेतले व ते दृश्य झाले अदृश्य झाले. गरुडाचे काम होताच तो दोघं नाथास वंदन करून स्वर्गात गेला. नंतर नागनाथ मच्छिंद्राच्या पाया पडला. वडील बंधू पित्या समान असतो, म्हणून तुम्ही मला माझ्या गुरुसारखेच आहात, असे म्हणून त्याने त्याला आपल्या मठात नेले व तब्बल महिनाभर ठेवून घेतले. एके दिवशी मच्छिंद्राने नागनाथास विचारले, तू मठाशी सेवक ठेवून दर्शनास येणाऱ्यास प्रतिबंध का करतोस? भाविक लोक येथे तुझ्या दर्शनास आल्यावर त्यांना विनमुख परत जावे लागते. आपल्या दोघांचा तंटा होण्याचे मूळ कारण हेच. ते ऐकून नागनाथाने सांगितले, मी निरंतर ध्यानस्थ असतो व लोक आल्याने त्यांचा त्याचा भंग होतो, म्हणून दाराशी रक्षक ठेवले. त्यावर मच्छिंद्राने सांगितले, असे करणे योग्य नाही. लोक पावन होण्यास आपल्याकडे येतात, त्यांना तसेच परत घालवणे बरे नाही, म्हणून आजपासून मुक्तद्वार ठेव. असे सांगून मच्छिंद्रनाथ यात्रेस गेले. इकडे दाराशी रक्षक नसल्याने नागनाथाच्या दर्शनास लोकांची गर्दी होऊ लागली. नाथाच्या शिष्यात गुलसंत नामक एक शिष्य होता. त्याची पत्नी मठातच मृत्यू पावली. मग तिला नाथाने उठवले, पण त्याबद्दल सर्वत्र बोभाटा झाला. मग कोणी मेले की लोक प्रेत मठात नेत व नागनाथ त्यास जिवंत करीत असे. त्यामुळे यमधर्म संकटात पडला. त्याने ही हकीकत ब्रह्मदेवास कळवली. मग ब्रह्मदेव स्वतः तेथे आले व त्याचे स्तवन करून त्या अद्भुत कर्मापासून त्याला परावृत्त केले. अशा प्रकारे आज आपण श्री नवनाथ कथासार, श्री मालुका विरचित श्री नवनाथ या ओवीबद्ध ग्रंथाचे अध्यायानुसार गोष्टीरूप रूपांतर करताना आपण आज सदोतीसाव्या अध्यायाचे वाचन केले.